तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या अलिबागकर निकेश यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चाललोय, आपला अलिबाग म्हटलं तर कोकणपट्टा आला, कोकणपट्टा म्हटलं तर सर्व देवस्थान आले. तर आज आपण चाललोय आवासच्या नागेश्वर मंदिराला भेट द्यायला. तर चला आपण जाऊया आवासच्या नागेश्वर मंदिरामध्ये. तुम्हाला सर्व दाखवतो कसं काय आहे नागेश्वर मंदिर आणि तिथलं काय रहस्य आहे आणि काय आहे तिथे, ते नक्की जागृत आहे की नाही. चला आपण बघूया या.
गेट ऑफ इंडियावरून मिनी फेरीबोट पकडली. ती फेरीबोट आम्हाला मांडव्याला सोडली. मांडव्यावरून आम्ही टॅक्सी पकडली आणि ती आम्हाला आवासला सोडली. हा झाला एक मार्ग. मार्ग क्रमांक 2, अलिबागला आलो. अलिबागवरून आम्ही टॅक्सी केली. ती टॅक्सीने आम्हाला आवासला सोडले.
तिथून उतरून आता आपण आवास फाट्यावर पोचलो आहोत. आता इथून आपण रिक्षा करून नागेश्वर मंदिराकडे जाणार आहोत. ते 10 मिनिटांमध्ये आपण पोचतो तिथे. आता आपण पोचलो आहोत नागेश्वर मंदिराजवळ. हे बघा, हे आहे ऐतिहासिक नागेश्वर मंदिर. मी तुम्हाला मंदिराच्या काही क्लिप्स दाखवतो.
तर मित्रांनो, फायनली पोचलोय आपण आवास गावातील नागेश्वर मंदिराजवळ. तर चला आता तुम्हाला नागेश्वर मंदिर दाखवतो, चला या माझ्यासोबत. हे मंदिराचं महाद्वार आहे आणि आता आपण जालो गाभाऱ्याकडे. हा मंदिराचा गाभारा आहे आणि इथे आल्यावर आपल्याला भेटले की त्या ठिकाणचे स्थायिक गुरव, त्यांना आपण माहिती देण्यास सांगितले. तर काका, आज आम्ही आपल्या आवास गावात नागेश्वरच्या मंदिरात आलेलो आहोत.
हां.
तर योगायोगाने दादा भेटला.
हं,
दादाने सांगितलं आमचे मामा आहेत, गुरव आहेत त्या मंदिराचे.
हं.
योगायोगाने तुम्ही भेटलात आम्हाला. तर तुम्ही आम्हाला या मंदिराविषयी माहिती देऊ शकता का?
होय.
तर तुम्ही आम्हाला सांगू शकता या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे?
मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे सुमारे 400 वर्षापूर्वी दक्षिणेकडून तीर्थाटन करत 3 साधू या गावात आले. असे गोवा, गोकर्ण असा सर्व प्रवास करत वेगवेगळ्या तीर्थस्थानांना भेटी देऊन ते इथे आले. त्यांना हा परिसर आवडला. त्यावेळी ह्या परिसरात संपूर्ण अशी केतकीचं बन वगैरे झाडं अशी होती आणि इथे तेव्हा मानवी वस्ती नव्हती, परंतु इथे ते राहू लागले. हा परिसर त्यांना आवडला आणि त्यांची विशेषतः शेषनागावर विशेष निस्सीम भक्ती होती आणि त्यांना आयुर्वेदाचं वगैरे ज्ञान होतं आणि ते गावातल्या लोकांना, जिथे आजूबाजूच्या लोकांना, संपूर्ण जिथे जी वस्ती होती त्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांवर ते औषध द्यायचे आणि कोणाला दंश वगैरे झाला कसला जनावराचा तर त्याच्यावर ते उपचार करत असत. आणि अशा प्रकारे बरेच वर्ष ते इथे राहिले आणि त्यांना इथला परिसर आवडला आणि त्यानंतर ते इथे राहू लागल्यानंतर इथल्या आजूबाजूची संपूर्ण परिसराची भरभराट झाली, सुखशांती लोकांना मिळू लागली. आणि मग काही दिवसांनी त्यांचं इथलं त्यांना वाटलं आपलं आता इथलं भूतालावरचं कार्य संपलं आहे. मग त्यांनी इथे समाधी घ्यायची, संजीवन समाधी घ्यायचं ठरवलं. मग त्यावेळी त्यांनी इथे ही समाधी घेतली आणि तो समाधीचा दिवस त्या दिवशी इथे यात्रा भरली जाते. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण विविध जाती जमातीची लोकं इथे दर्शनासाठी येतात आणि मोठ्या प्रमाणात इथे उत्सव साजरा केला जातो. एकादशीपासून इथे गण खेळणे हा एक प्रकार होतो. आलाय का?
आता गण खेळणे म्हणजे नक्की काय असतं ते तुम्ही आम्हाला सांगू शकता?
हा, गण म्हणजे आता त्या गणात असे वेगवेगळे प्रकार आहेत. नारळे आणणार ते नारळ्या, त्यांना नारळ्या बोलतात. पोपळे आणणार ते पोपळ्या म्हणतात. आणि असे विशिष्ट म्हणजे हा याची सांगता, या उत्सवाची सांगता शेवटी कोरफड म्हणजे अल्वेरा असतं ना, ते आणल्यानंतर होते, म्हणून त्याला त्या आणणाऱ्या माणसाला कोरफड्या म्हणतात. असे वेगवेगळे प्रकार इथे असतात आणि अशा प्रकारे हा 3 दिवस उत्सव साजरा केला जातो आणि तिसऱ्या दिवशी तो वैकुंठ चतुर्थीच्या दिवशी यात्रा होते.
आता बरेच म्हणजे महाराष्ट्रातून बऱ्याच ठिकाणाहून आपल्या इथं भाविक भक्तगण येत असतात, तर खरंच हा मंदिर म्हणजे जागृत मंदिर आहे की?
हा हा खूप जागृत देवस्थान आहे हे. खूप दूरवरून लोक इथे येतात आणि एखाद्याला संतती प्राप्ती नसेल होत तर इथे नवस करतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी देवाला सांगतात आणि ते ते पूर्ण झाल्यानंतर इथे नवस पूर्ण झाला की त्यानंतर ते इथे घंटा किंवा कुठली त्यांना जशा त्यांच्या आर्थिक परिस्थितीला झेपेल अशा प्रकारे ते नवस पूर्ण करतात.
तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला तुमचा वेळ काढून आम्हाला बाईट दिलीत त्याबद्दल.
हां,
तर आभारी आहोत तुमचे, धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, मगाशी जी कथा सांगितली त्या कथेत सांगितल्याप्रमाणे आता मी आवास समुद्र किनाऱ्यावर आलेलो आहे आणि ते जे केवड्याचं बन होतं ते याच ठिकाणी होतं जिथं आता सुरूची झाडं आहेत. सुमारे 500 वर्षाआधी इथे केवड्याची झाडं होती. म्हणजे आपण गणपती बाप्पांना जो केवडा अर्पण करतो तो सफेद पान असतो, त्याच पानाची झाडं इथे होती आणि त्याच झाडांमध्ये भरपूर साप होते. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो तो, चला या. याच ठिकाणी इथे केवड्याचे बन होते आणि या बनामध्ये हजारो विषारी नाग होते. ते गावकऱ्यांना खूप त्रास देत होते आणि त्याचं तारण करण्यासाठी कोण आलं आणि तिथे काय घडलं हे जर पाहायचं असेल तर आपला लवकरच पार्ट 2 येत आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे अशीच वेगवेगळी माहिती जर तुम्हाला पाहायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.